नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Maitri Dosti Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मग सुरुवात करूया आजच्या गप्पांना. मित्रांनो, आज आपण संतांच्या गोष्टी या सेगमेंटमध्ये संत तुकाराम महाराज यांच्या आयुष्यातील एक प्रेरक किस्सा जाणून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे सर्वस्वाचा त्याग करणं. एकदा संत तुकाराम महाराजांनी आपल्या पत्नीस वैराग्यावर पुष्कळ उपदेश केला आणि हाव, स्वार्थ यासारख्या गोष्टी किती वाईट आहेत हे पटवून दिलं आणि विठोबाचे नामस्मरण करण्यास सांगितलं. उपदेश ऐकून तिच्या मनात विरक्तता आली. दुसऱ्या दिवशी तिने स्नान करून देवपूजा केली आणि ब्राह्मणास बोलावून सर्व घर लुटवलं व घरात काही एक ठेवलं नाही. नंतर दुपारच्या वेळी घरात अन्न नाही असं पाहून मात्र ती विचारात पडली. आदल्या दिवशी एकादशीचा उपवास असल्यामुळे ती आणि मुले भुकेने अगदी व्याकुळ झाली होती. त्या संकटात जगत जननीने एक गरीब स्त्रीचं रूप धारण केलं आणि संत तुकाराम महाराजांचं सत्व पाहण्यास आली. ती म्हणाली, तुम्ही ब्राह्मणाकरवी घर लुटल्याचे ऐकले, काही उरले असेल तर मला द्यावे. ते ऐकून घरात जे एक लुगडे वाळत घातले होते तेही संत तुकाराम महाराजांनी तिला देऊन टाकले. ही गोष्ट बायकोला समजली. त्यावेळी तिला अतिशय राग आला. संतापाच्या भरात ज्या विठ्ठलाच्या चरणांच्या चिंतनाने इतका अनर्थ झाला ते चरण फोडून टाकण्याकरिता दगड घेऊन ती देवळाकडे निघाली. संत तुकाराम महाराजही तिच्या पाठोपाठ धावले, परंतु ती दगड घेऊन देवळात येताच रुक्मिणीने दार बंद केलं. इकडे संत तुकाराम महाराजांच्या मनात नाना तऱ्हेचे तर्क येऊ लागले. ती विठ्ठलाच्या पायावर दगड मारणार इतक्यात रुक्मिणीने तिला अडवलं आणि सांगितलं, तुला संसारात जे जे उणे पडेल ते ते मी पुरवत जाईन. मग रुक्मिणीने तिला लुगडे चोळी देऊन परतवले. ती आनंदाने घरी परतली. इकडे संत तुकाराम महाराज मनात म्हणाले, आपण एवढा बोध करून सुद्धा आपली बायको उतावीळ होऊन विठ्ठलाच्या दरबारी पोहोचली आणि रुक्मिणीकडून साडी चोळी घेऊन आली. ते बायकोला म्हणाले, तू परमार्थ दडवलास, दुधावरची साय खाल्लीस तर लोणी येणार कुठून? रिद्धी सिद्धी संपत्ती यांचा मनापासून त्याग केल्यानेच भगवत प्राप्ती होते. एवढं सांगून त्यांनी तिला पुन्हा गोरगरिबांना सर्व वाटून टाकण्यास सांगितलं. मित्रांनो, सर्वस्वाचा त्याग करणं म्हणजे काय हे आपल्या थोर संतांकडून शिकावं. त्यांच्या त्यागात तर इतकी शक्ती होती की त्यांनी साक्षात ईश्वराशी एकत्व निर्माण केलं होतं.
संतांना एवढा त्याग करणं कठीण वाटत असलं तरी देखील छोट्या छोट्या सवयींनी सुरुवात करण्यास काहीच हरकत नाही. मित्रांनो, स्वार्थीपणाने वागणं, दुसऱ्यांचा द्वेष व मत्सर करणं, वस्तूंचा मोह करणं यासारखे गुण आध्यात्मिक प्रगतीकरिता बाधक ठरतात आणि म्हणूनच स्वतःच्या वागण्याप्रती व स्वतःच्या स्वभावाप्रती जागृत राहणं व सेल्फ अनालिसिस करणं फार गरजेचं आहे. आणि जर यासारखे गुण तुमच्यातही असतील तर योग्य प्रयत्नांद्वारे ते बदलण्याचा प्रयास जरूर करा. एकट्याने शक्य नसल्यास योग्य व्यक्तींची किंवा माध्यमांची मदत जरूर घ्या. हे करताच तुमच्या लक्षात येईल की यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडतील. तर मित्रांनो, ही होती संतांच्या गोष्टी या सेगमेंटमधली आजची आपली कथा आणि आपल्या गप्पा. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि आपला मित्र परिवार वाढवा. त्या बाजूला जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर गप्पा करण्याकरिता. तोवर स्वस्थ रहा, खुश रहा. धन्यवाद.